मेंदू अतिशय संवेदनाक्षम असतंय आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं रडारचं काम ते कुंकू करतंय. म्हणून म्हणताय कपाळावर कुंकू लाव, कारण कुंकू हे चिंचोका आणि हळदीपासून बनलेलं असतंय. एखाद्या वेळी इंचू चावला ना रे भाऊ, तर चिंचोका उगाळून लावून बघ, विंचवाचा जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे. मग खरं सांगाय, जर विंचवाचा जहर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे, तर त्याच चिंचोक्यापासून तयार झालेलं कुंकू जर तुझ्या कपाळावर लागलं तर तुझ्या डोक्यावरचं टेन्शन नाही का कमी होणार? बघ आई बघ बघ, तुला कुंकू लावायचं सांगितल्याबरोबर पुरुषांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केलं. पण पूर्वीच्या काळी आमच्या पुरुषांना बी शेंडी होतं ना रे भाऊ. आता आहे शेंडी?
काय सापडत नाही.
आता नाही शेंडी. शेंडी शेंडी म्हणजे काय?
शेंडी म्हणजे, हा, शेंडी म्हणजे लांब केस.
ए भाऊ, शेंडी म्हणजे लांब केस नाही. अरे बाबा, शेंडी.
वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता.
कुठल्या?
पाण्याच्या. देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. जगात पिण्यायोग्य पाणी उरले 3%. नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मायला मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं?
या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी माय टाहो फोडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. अन पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिंग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं, शिंग्यावाणी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. डेव्हलप.